सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर साहेब यांनी सर्वांनी साहेबाच्या मागे थांबावं. बरं, सर्वजण आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. फक्त डॉक्टर साहेब थांबतील, सर्वजण बसून घ्या. सर्वजण बसून घ्या, फक्त डॉक्टर साहेब थांबतील.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. हिमायतनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रचारार्थ होणाऱ्या विशाल सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी नांदेड उत्तर दक्षिणचे, नांदेड उत्तरचे अध्यक्ष सन्मान्य किशोरभाऊ देशमुख, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र वानखेडे, या ठिकाणी उपस्थित असलेले हिमायतनगर मंडळ अध्यक्ष गजानन चायल, डॉक्टर अंकुश देवसरकर, गिरीश जाधव, निवडणूक प्रभारी डॉक्टर प्रसाद डोंगरगावकर, गजानन तुप्तेवार, सुधाकर पाटील सोनारीकर, विपुल दंडेवाड, कल्याणसिंग ठाकूर, यलप्पा गुंडेवार, किशनराव वानखेडे, किशोर रायवार, कांतराव वाळके, हदगावचे तालुका भागवत देवसरकर, सचिन तांदळे, प्रभाकर मुधोळकर, आनंदराव भंडारे, ज्योतिताई चंदर चंदर बंदरकर, आशिष साकवान, मुंगलेताई, सर्व भाजपाचे उमेदवार, आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेल्या दर्शना शरद चायल, सुशीला नागेश डुडुळे, शिवकन्या परमेश्वर सातव, सोनुताई कोतारे, अनिल माने, इंदिरा मुधोळकर, आशिष सकवान, भारत डाके, रामेश्वर सूर्यवंशी, दुर्गेश मंडोजवार आणि तुमचा मी उमेदवार अशोक चव्हाण.
त्या सर्वांचा उमेदवार मीच आहे, काळजी करू नका. मी या ठिकाणी आलेलो आहे माझ्या पक्षाचा, आपल्या पक्षाच्या प्रचारार्थ आणि आपल्या सर्वांच्या सेवेकरता आगामी काळामध्ये ही नगरपंचायत ही आपल्यासारख्या डॉक्टर साहेबांसारखा एक चांगला नवीन चेहरा, आपल्याला जो चेहरा दिलेला आहे, निष्कलंक काम करणारा आणि लोकांना हवा असणारा असा चेहरा आज आम्ही तुम्हाला अध्यक्षपदाकरता दिलेला आहे. तुम्हाला माहित आहे की यांना आम्ही उमेदवार करायच्या अगोदर सगळे पक्ष यांना ओढत होते. शिवसेनेवाले ओढत होते, काँग्रेसवाले ओढ ओढत होते, इकडून आमदाराचा फोन, तिकडून खासदाराचा फोन, शेवटी माझा फोन. मी त्यांना सांगितलं, माझ्या बरोबर, माझ्या पक्षाच्या बरोबर राहाल तर राष्ट्रीय नेतृत्व ते जगात मान्य आहे, त्या राष्ट्रीय नेतृत्वाचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, तुमच्या गावाला मिळेल. आणि इथे देवेंद्र भाऊ, देवा भाऊ जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि आपल्या नगरीला काही कमी पडणार नाही. एवढं मजबूत नेतृत्व देशाला मिळत असताना तुम्ही कोण डबक्यामध्ये ज्यांचं काही राहिलेलं नाही, अस्तित्व नाही, याच्या कुठे मागे राहिला? आणि डॉक्टर साहेबांचा मी आभारी आहे की त्यांची सुरुवात आहे, मला मान्य आहे, राजकारणातली सुरुवात आहे. राजकारणामध्ये येत असताना त्यांना घेणारे लोक खूप होते, पण त्यांनी निर्णय घेतला की भारतीय जनता पक्षाबरोबर राहायचं आणि म्हणून ते आज उमेदवार म्हणून या ठिकाणी आहेत. त्यांचं सुस्वागतम, त्यांचं स्वागत मी करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आपण त्यांना शंभर टक्के आशीर्वाद द्याल अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने मित्र मी करतो. सर्वांना चांगला माणूस पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे. लोक तीच तेच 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 पाहून सुद्धा कंटाळले की बा चांगला माणूस जर मिळाला तर काय वाईट आहे. आणि ते आपल्याकडे आल्यानंतर मग टीका सुरू झाली त्यांच्यावर, म्हणजे येईपर्यंत ते हवे होते आणि आमच्याकडे आले की टीका सुरू झाली. ते कुठलं राजकारण आहे? त्यांना सांगणारे लोक आता म्हणतात तुम्ही डॉक्टर की व्यवसाय करता, चांगला कर, कशाला आला इकडे आमच्याकडं, आमच्या क्षेत्रात कशाला आला? अशी टीका करणारी मंडळी सुद्धा ते सांगत होते मला कोणी कोणी काय काय फोन केले, काय म्हणत होते. मला सांगा, राजकारण सुद्धा चांगली माणसं पाहिजे. चांगला क्षेत्रातला माणूस जर आपल्याकडे आला, एक दूरदृष्टी आहे, शिकलेला माणूस आहे, आज पेशंटची सेवा करता करता सुरुवात हिमायतनगरची सेवा करण्याची मोठ संधी त्याला मिळत आहे. तुम्ही दिली तर शंभर टक्के चांगलं काम करेल, शंभर टक्के. आणि मग याच कचऱ्या कुंडीमध्ये आपण फिरत राहिलो, नको त्या माणसाला आपण नेतृत्व देत राहिलो, तर हिमायतनगरकरांनी पुढचा विचार पाच वर्षाचा काय करायचा? अहो, ज्यांनी काहीच मागच्या कालावधीमध्ये केलं नाही, या गावामध्ये अनेक आश्वासनं दिली, ज्या गावामध्ये अनेक त्या ठिकाणी आम्ही अमुक करू तमुक करू, अनेक जाहीरनामा गेल्या वीस पंचवीस वर्षात पाहिले. डॉक्टर साहेबांचा पहिला जाहीरनामा आहे भाजपच्या वतीने निवडणूक लढत असताना त्यांना पूर्ण मोकळीक दिली, म्हणजे तुम्ही निर्णय घ्या, या गावाच्या लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्ही म्हणाल ती ताकद तुम्हाला आम्ही द्यायला तयार आहोत, पण तुम्ही आता पुढे चला. मला खात्री आहे ज्या माणसाच्या बद्दल आत्मीयता आहे, लोकांच्या मनामध्ये एक नवीन चेहरा अपेक्षित होता, तो हिमायतनगरला सुदैवाने आज भाजपाला मिळालेला आहे. आणि म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की अशा माणसाला ना उमेद करू नका, अशा माणसाला संधी आपण द्या. असं नेतृत्व आपल्याला मिळणार नाही. एक चांगली सुरुवात आहे, कोरी पाटी आहे. आहे का काही विरोधात बोलण्यासारखं? त्यांच्या बाबतीमध्ये काही उलट सुलट विरोधात बोलण्यासारखं आहे का? कोरी पाटी आहे, काम करण्याची शक्ती आहे, इच्छाशक्ती आहे. आणि म्हणून मला वाटतंय वानखेडेंसारखा हा वानखेडे आणि तो वानखेडे फरक आहे बरं, सगळेच वानखेडे सारखे नसतात. हा वानखेडे तुमच्यामध्ये राहणारा, तुमची सेवा तुम्ही अनुभव घेतला, डॉक्टर म्हणून उत्तम काम केलेलं आहे. आता हिमायतनगरचं मेजर ऑपरेशन, एवढ्या वर्षाची जी काही घाण आहे ती घाण आता साफसफाई करण्याची वेळ आली असेल तर ऑपरेशन करणारा सुद्धा निष्णात डॉक्टर पाहिजे आणि वानखेडेंच्या रूपाने निष्णात डॉक्टर तुम्हाला मिळालेला आहे. ही शंभर टक्के मी तुम्हाला ग्वाही देऊ इच्छितो, माझी गॅरंटी आहे बाबतीत मला सांगितलं. बरीच चर्चा झाली, यांनी धोका दिला, तोनी धोका दिला. मला माहिती की भाजपची सुरुवात या भागात आहे, मान्य करतो, काय हरकत मी मान्य करतो, भाजपची सुरुवात या भागामध्ये आहे. काही कारणास्तव भाजप या क्षेत्रामध्ये या भागामध्ये येऊ शकलं नाही, मान्य मला. पण चांगली सुरुवात करूया ना आपण. कुठे उशीर झालाय, कुठे उशीर झालाय? ज्या पक्षाने देशाला नेतृत्व, आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब तिसरी टर्म आहे, म्हणजे लगाव लागोपाठ पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसरी वार पंतप्रधानांचा मान मिळण्याचा कोणाला संधी मिळाली असेल तर नरेंद्र मोदी साहेबांना या देशाच्या जनतेने दिलेले आहे. आणि पंधरा वर्ष या देशाचं पंतप्रधान होणं हे सोपी गोष्ट नाही आहे. संपूर्ण देशामधून समर्थन मिळत आहे. आणि कालचीच निवडणूक बिहारची निवडणूक सुद्धा निवडणूक आता अशी होईल तशी होईल, मोदी साहेब येणार नाहीत. दोनशे पेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी भाजप आणि नितीश कुमार या दोघांचे एकत्र आल्यामुळे आज पुनश्च सत्ता ही नितीश कुमार आणि भाजपचं सरकार आज बिहारमध्ये निवडून आलं. आता परवाची गोष्ट आहे. मग जगामध्ये चाललंय, राज्यात हो, देशात चाललंय. देवेंद्र भाऊ या ठिकाणी पाच वर्ष राज्य चालवणार आहेत, मोदी साहेब पाच वर्ष देश चालवणार आहेत. तुम्हाला काय मागे राहायचं नको, त्याच्या मागे लागून आपला गाव परत खड्ड्यात टाकायचं आहे का? सरकार पाहिजे आपलं. सत्ता का पाहिजे? सत्ता यासाठी पाहिजे आपल्याला की सरकारच्या माध्यमातून लहान लहान गावामध्ये लहान लहान गावामध्ये विकासात्मक कामाला भरीव पैसा मिळाला पाहिजे. मला सांगायला आनंद आहे, काल देवेंद्रजी काल लोह्यामध्ये होते आणि लोह्यात त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या सर्वच नगर परिषदा आणि या शहरामध्ये आगामी काळामध्ये या शहराचं चांगलं नियोजन झालं पाहिजे, या शहराच्या नागरिक गरजा आहेत त्याला पैसा दिला पाहिजे. कधीही एवढा पैसा मिळाला नव्हता, एवढा पैसा आगामी काळामध्ये आम्ही आपल्या नगरपालिकेला देणार आहोत, जाहीर सांगितलं. आणि काल अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली जी तुम्हाला लोकांसाठी अतिशय चांगली बात राहणार आहे, की त्याच त्यांनी सांगितलं ज्या गरीब लोकांनी वर्षानुवर्ष अतिक्रमित जागा आहे, ठीक आहे, बॅरांवर घर बांधले, घर नव्हती, जागा नव्हती, झोपड टाकलं, पत्र्याचं घर आहे, अशा जागा सुद्धा सरकार मोदी साहेबांनी सांगितलं देवेंद्र भाऊंना की राज्यामध्ये अशा जागा काढा आणि त्यांना रेग्युलराईज करा, नियमित करून टाका, कायमचं घर त्यांच्या मालकीचं झालं पाहिजे, कायमचं घर त्यांच्या मालकीचं झालं पाहिजे, जागा त्यांच्या नावावर करा. अनेक लोक मला भेटतात, साहेब आम्हाला काही घरकुलं मिळत नाही, शासनाची योजना मिळत नाही, सरकारच्या नवीन योजना ज्या येतात त्या आम्हाला मिळत नाहीत, आम्ही अतिक्रमित, आम्ही मालकीचं आमचं घर नाहीये, जागा आमच्या मालकीची नाहीये. गोष्ट खरी आहे. काल मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही अशा अतिक्रमित जागा सुद्धा नियमित करणार आहोत, तुमच्या नावावर तुमची जागा आता आगामी काळामध्ये करणार आहोत. हा निर्णय फार मोठा क्रांतिकारी निर्णय आहे. यावर्षी महाराष्ट्राच्या हिस्स्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये वीस लाख घरं मंजूर झाली. वीस लाख, एवढे पैसे कधी मिळत नव्हते, एवढी घरकुलं कधी मंजूर होत नव्हती. गावामध्ये कुठे एक घर, दोन घर, तीन घरच्या पुढे जात नव्हते. आज महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारकडून वीस लक्ष घरं मंजूर झालेली आहेत. आपण बघाल की आपल्या खेड्यापाड्यामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी वेटिंग लिस्ट होती, खूप मोठ्या प्रमाणावर मागणी होती, ती आता मागणी पूर्ण होऊन जाईल आणि तुम्हाला थांबायची गरज पडणार नाही. एवढा क्रांतिकारी निर्णय मोदी साहेबांनी घेतला आणि त्याचा फायदा घरघोर गरीब माणसाला, सामान्य माणूस तो प्रतीक्षेत होता की मला घर मिळेल, मला स्वतःच्या मालकीचं घर मिळेल, पैसे अडीच तीन लाख रुपये त्यात मिळतील, त्यातून घर बांधता येईल.
पण एवढा क्रांतिकारी निर्णय, एवढा मोठा निर्णय आपल्याला देशाच्या पंतप्रधानांनी दिला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. तर दूरदृष्टी आहे, काय काम करायची इच्छाशक्ती आहे. मी भाषणं ऐकत राहतो, रोज पेपर वाचत राहतो. मला सांगा, फक्त शिव्या देण्याचाच कार्यक्रम आहे का? मला फक्त एवढंच विचारायचं आहे. शिव्या, आणि मी ते पाहतोय की अशोक चव्हाणाचं नाव घेतल्याशिवाय यांना झोपच येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे की मला काही समजे ना. पण मी काय वाईट केलं बाबा ह्यांचं? तो चिखलीकर बोंब मारतो, तो वानखेडे पण मारतो, आता हे सुरू झाले कशामुळे बाबा? मी काय तुमचं वाईट केलंय काय? पण त्यांना मी मी माझं नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही. आणि माझं त्यांना वाटतं समज आहे, त्यांचा समज आहे की सर्व विरोधक एकत्र आणले तर त्याप्रमाणे यांचा आम्ही सफाया करू, अशा प्रकारची स्वप्न हे सहकारी आमचे विरोधक करत आहेत. युतीमध्ये आहेत, पण जिल्ह्या जिल्ह्यात एवढी वाईट पद्धतीचा प्रचार खालच्या पद्धतीचा चालू. मला सांगा, अशोक चव्हाणाला विरोध केला मग तुमची मतदान देणार आहे का तुम्ही त्यांना? देणार आहात का? मला शिव्या दिल्या मग तुमची मत त्यांना मिळणार आहेत का? मतं द्यायची असतील तर कर्तृत्वावर द्या, कामावर द्या, काम जे केलं त्याला अनुसरून द्या. आणि खोटं बोलायचं कारण काय? मला सांगा, तुमच्याकडे शिवसेनेची युती व्हावी म्हणून आमदार बाबूरावचा प्रस्ताव आला, चांगली गोष्ट. आले ते माझ्याकडे चर्चा केली, मी म्हणलं बाबा ठीक आहे, हातगावचा नगर तसे तुमचा करा, हिमायतनगरचा आमचा करा, काही नगरसेवक इकडे आम्हाला द्या, काही नगरसेवक तुम्ही तिकडे घ्या, ठीक आहे सांगतो म्हणले. पाच सात दिवस आलेच नाही, शेवटची तारीख पण सर आदल्या दिवशी आले नाही. म्हणलं फॉर्म भरून टाका तर काय करणार मग? शेवट आम्ही आमच्या आहात, आमचा अध्यक्षाचा उमेदवार पळून न्यायचा प्रयत्न केला, अध्यक्ष पक्के होऊन राहिले, तिकडचे माणसं पळून गेले, कुठल्या हातगावचे, इकडचा माणसं प्रयत्न झाला. म्हणजे भाजपचे उमेदवार सुद्धा पळून नेण्याचा प्रयत्न होत असेल तर मित्र आम्ही काही गपचूप बसायचं का? काय चूक आहे आमची? जाहीरपणे बोलतो, विटनेस आहे ते सगळे आमचे सगळे किशोर देशमुखांना विचारते, मला या सगळ्या चॅनलला विचारा, ही सगळी मंडळी विटनेस आहे याला, मी काही एकटा बोलत नाहीये. आमच्या युतीची भाषा करायची, आमच्या लोकांना बोलवायचं, आमच्या लोकांना सांगायचं आज करू, उद्या करू, परवा करू, चार दिवस घालवायचे आणि शेवटी आमचेच उमेदवार पळून न्यायचे, आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार न्यायचे. हे जर असेल मग न केलेली बरी. आणि त्यामुळे मला मुद्दाम सांगायचं मित्र, अशा प्रकारची युती करण्यापेक्षा ठीक आहे, जनतेच्या दरबारात आहोत, लोकांना डॉक्टर साहेब पसंत असतील, आमचे उमेदवार पसंत असतील तर भाजपाचा या जेवढे शंभर टक्के उमेदवार निवडून येतील अशी मला खात्री आहे. मित्र, मला मुद्दाम सांगायचं, कधी खोटं.